जगात भारी कोल्हापुरी दिवाळी अंक दैनिक तरुण भारतने प्रसिद्ध करून वाचकांना एक सुंदर भेट दिली आहे. दिवाळी फराळाबरोबरच दिवाळी अंक ही सुवर्ण पर्वणी ठरणार आहे असं प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री आणि palakmantri prakash abitkar यांनी केलं.
तरुण भारतच्या जगात भारी कोल्हापुरी या दिवाळी अंकाचं आज या ठिकाणी प्रकाशन झालं. खरं म्हणजे या दिवाळी अंकाच्या निमित्तानं मी तरुण भारतचं अभिनंदन करतो की कोल्हापूरची ओळख, कोल्हापूरच्या सर्व क्षेत्रातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्व विभागाची माहिती, पर्यटन, क्रीडा, अगदी पट्टीच्या खवय्यांसाठी काय अपेक्षित आहे या सगळ्या गोष्टींपासून कोल्हापुरी पायतानापासून ते मधमाशांच्या मधुरतेपर्यंत सर्वार्थानं एक अतिशय एकत्रित केलेला हा दिवाळी अंक जगात भारी कोल्हापूर मनापासून सर्वांना वाचण्याचा आग्रह करेन. कोल्हापूरची ओळख आणि कोल्हापूरची माहिती देण्यासाठी दिवाळीच्या फराळाबरोबर निश्चितपणानं तरुण भारतचा जगात भारी कोल्हापुरी अंक सुद्धा निश्चितपणानं सर्व नागरिकांनी वाचावा.
palakmantri prakash abitkar यांच्या कार्यालयात तालुक्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशन सोहळा पार पडला. जगात भारी कोल्हापुरी या दिवाळी अंकाचे प्रकाशन palakmantri prakash abitkar यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सहकार बोर्डाचे उपाध्यक्ष अमित देसाई, युवासेना तालुका प्रमुख विद्याधर परीट, प्राध्यापक सुनील मांगले, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय बलुगडे, तालुका प्रतिनिधी अनिल कामेरकर, पत्रकार प्रकाश सांगडुगडे, आर के पाटील, प्रकाश खतकर, नवमहाराष्ट्र क्रेडिट सोसायटीचे मॅनेजर साताप्पा मोरे, किशनभाई जठार उपस्थित होते. यावेळी उपस्थित वाचकांनी दिवाळी अंकाचं स्वागत करून अंकाचे तोंड भरून कौतुक केलं. palakmantri prakash abitkar यांचा सत्कार दैनिक तरुण भारत परिवाराच्या वतीने सर्व वार्ताहरांनी केलं.